श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 12 ऑगस्ट वार मंगळवार या दिवशी तयार झालेला आहे श्रावण महिन्यातील अंगारक योग आणि या दिवशी आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी ही साजरी करायची आहे. ज्या वेळेस मंगळवार आणि संकष्टी चतुर्थी ही एकत्र येते त्यावेळेस अंगारक योग हा तयार होत असतो आणि त्यालाच अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुम्ही उपवास केला नाही तरीही चालेल, पण तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे काय होईल तर जीवनातील सर्व शत्रू तुमचे संपून जातील. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. श्री गणेशाचं या दिवशी विधिवत पूजन हे आवर्जून करावं. मग ते कशा पद्धतीने करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जर कुठे श्री गणेशाचं मंदिर असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन श्री गणेशाचं दर्शन घ्या. दुर्वा, गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य आवर्जून अर्पण करा. आपल्या देवघरामध्ये सुद्धा गणेशाची मूर्ती असते तर त्याचं विधिवत पूजन करा. एका तामणामध्ये श्री गणेशाची मूर्ती ठेवा किंवा फोटो असेल तर स्वच्छ पुसून तो एखाद्या पाटावरती ठेवा. मूर्तीवरती ओम गम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करत करत पाणी अर्पण करा. नंतर हे जे तीर्थ तयार झालेलं असेल तर हे मुलांना पिण्यासाठी द्या. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. त्याचबरोबर मुलांच्या जीवनामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की काही खूप मोठ्या प्रमाणामध्ये संकट येत आहेत, दुःख येत आहे, तर त्यासाठी 21 दुर्वा घ्या. 21 दुर्वांवरती तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम 5 वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर हे दुर्वा श्री गणेशाच्या चरणी अर्पण करायचे आहे. तर त्यामुळे सुद्धा मुलांचे सर्व संकटे, दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. हा एक साधा उपाय तुम्ही आवर्जून नक्की करून बघा. दुर्वा ह्या श्री गणेशाला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून दुर्वा श्री गणेशाला समर्पित करायच्याच आहेत. त्यानंतर तुम्हाला हे जे काही प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्या जातात या देखील करायच्या आहेत. सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीचे 4 वर्णन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं जे वर्णन असतं तर ते म्हणजे पहाटेची आंघोळ असते, जी ब्रह्ममुहूर्तामध्ये केली जाते. त्या वेळेमध्ये देवी देवता हे आंघोळ करत असतात. त्यानंतर असते ती म्हणजे देव आंघोळ, त्यानंतर असते मनुष्य आंघोळ आणि त्यानंतर असते ती म्हणजे राक्षसांची आंघोळ असे चार वर्गीकरण आंघोळीचे करण्यात आलेलं आहे आणि त्याचं महत्त्वसुद्धा वेगवेगळं दिलेलं आहे. आणि वेगवेगळ्या या महत्त्वांमध्ये जर आपण आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय जरी केले तर त्याचे खूप चांगले फायदेही आपल्याला होत असतात. या पवित्र ज्या वेळेस तिथी असतात त्या पवित्र तिथींना गंगेच्या पाण्यामध्ये आंघोळ करायला विशेष महत्त्व दिलं जातं. पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही, कारण की आपल्याला इतका टाईमही नसतो किंवा मग आपल्या आजूबाजूला पवित्र नद्याही नसतात. त्यामुळेच आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला जर कुठे पवित्र नदी असेल तर तिथे तुम्ही आंघोळ करू शकता. पण नसेल शक्य तर घरामध्येच आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय असे सांगितले जातात. घराच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होईल आणि तुम्हाला त्याचं पुण्य देखील मिळेल. कितीही तुमची मनातील कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या दिवशी घरामध्ये तुम्हाला गणपतीची विशेष सेवा करायची आहे. गणपती अथर्वशीर्षम, संकटमोचन गणेश स्तोत्रम, त्याचबरोबर गणपती स्तोत्रम या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आवर्जून पठण कराच. आणि जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करा, म्हणजे यूट्यूबवरती, गुगलवरती तुम्ही लावून दिलं आणि तुम्ही फक्त ऐकलं तरीही त्याचं पुण्य जे आहे तर ते तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी गणपतीची सकाळ संध्याकाळ आरती करा. संध्याकाळी म्हणजेच रात्री चंद्राचं दर्शन घ्या आणि त्यानंतरच उपवास तुम्हाला सोडायचा आहे. चंद्राला ज्यावेळेस तुम्ही अर्घ अर्पण करणार आहात ना तर त्यावेळेस त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर हे अर्घ तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे, आरती करायची आहे, श्री गणेशाची प्रार्थना करायची आहे. वर्षातील पहिलाच हा योग असणार आहे. या योगामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. श्री गणेशाची अखंड कृपा वर्षभर आपल्यावरती राहील, कारण अंगारक योग हा वर्षातून फक्त एक किंवा दोन वेळेसच तयार होत असतो आणि या योगांमध्ये ज्यावेळेस काही उपाय आपण करतो, काही सेवा आपण करतो तर त्याचं खूप चांगलं फळ हे आपल्याला मिळतं. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. एखादा असा शत्रू आहे, असे आपल्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात ना, तर त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. त्यामुळे त्यांची नजर ही आपल्या घरातील मुलाबाळांना, आपल्याला स्वतःला, घरातील व्यक्तींना लागते. मग त्यामुळे घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद सुरू होतात. घरामध्ये काहीतरी वाईट निगेटिव्ह एनर्जी आपल्याला जाणवत असते. आपल्या मनामध्ये खूप इच्छा असतात पण त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाहीत. खूप प्रयत्न करतो आपण तरी त्या आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. घरात आलेला पैसा घरात टिकत नाही. सतत लक्ष्मी आपल्या हातातून निघून जात असते. आपण महिन्याला लाख लाख रुपये पगार कमवतो पण महिना संपेपर्यंत आपल्याकडे एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही. खूप कर्ज आहे.
त्याचबरोबर नोकरीमध्ये अनेक प्रकारच्या समस्या तयार झालेल्या आहेत. अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळेल. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये हा उपाय जो आहे तर तो करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग सकाळी तुम्ही जर 4:30 ते 5:30च्या दरम्यान हा उपाय केला तर अतिशय उत्तम. पण जर या वेळेमध्ये तुम्हाला टाईम नसेल तर मग तुम्ही 8 वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तर तो करू शकता, कारण 8 नंतरची जी आंघोळ असते तर ती राक्षसांची आंघोळ मानली जाते. त्यासाठी तुम्हाला गार गरम कोणतंही पाणी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिलं दुर्वा, दुर्वा 5 घ्यायच्या आहेत. सर्वांनाच माहीत आहे की दुर्वा श्री गणेशाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे 5 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. थोडीशी चिमूटभर तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि एक छोटासा खडा तुम्हाला तुरटीचा घ्यायचा आहे किंवा तुरटीची छोटीशी पावडर जरी तुम्ही थोडीशी टाकली तरीही चालेल. या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यानंतर हा जो मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, गंगेची यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे तर या मंत्राचं तुम्हाला पठण जे आहे तर ते करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुमच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा तुम्हाला बोलायच्या. आता सपोज तुम्हाला हा मंत्र जर म्हणता नाही आला तर मग तुम्ही ओम गम गणपते नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण जे आहे तर ते करू शकता. अशा पद्धतीने हा अगदी साधा सोपा जो उपाय आहे तर तो करून बघा, याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळेल. तुमच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा पूर्ण होतील. सर्व आपल्या शरीरामध्ये बघा खूप अशी वाईट एनर्जी आपल्याला जाणवत असते, आपण सतत निगेटिव्ह विचार करत असतो, मनामध्ये सतत काहीतरी वाईट विचार येत असतात. अशा ज्या काही समस्या असतात ना, ज्यावेळेस या पवित्र तिथींवरती आपण हे उपाय करतो ना त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. फक्त ते उपाय श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने करण्याची गरज असते. असा हा प्रभावी उपाय तुम्ही या दिवशी म्हणजेच मंगळवार 12 ऑगस्ट या दिवशी करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, त्याचबरोबर एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.